श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशींमधील या एकादशीला एक विशेष महत्त्व आहे. या आषाढी एकादशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशी केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते आणि म्हणूनच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण आषाढी एकादशीचे व्रत हे आवर्जून करत असतात. आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे योगनिद्रेस जातात. क्षीरसागरात शेषनागावरती ते शयन करतात आणि हा संपूर्ण कालावधी चार महिन्यांचा असतो. कार्तिकी एकादशीला ते योगनिद्रेतून बाहेर निघतात आणि या चार चार महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असे म्हटले जाते. आषाढी एकादशीपासून हा चातुर्मास सुरुवात होतो आणि म्हणूनच याला विशेष महत्त्व दिले जाते. तसेच मोठे धार्मिक आणि आध्यात्मिक देखील महत्त्व आहे. आषाढी एकादशी ही धार्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आणि शुभतिथी असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही सेवा आणि उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु तुळशीला अर्पण ही करा ही एक वस्तू. करोडोंचे कर्ज जरी असेल तुमचे तर फिटण्यास मदत होईल, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, घरातील गरिबी संपेल, घरातील मुलांची पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती गोष्ट आहे किंवा वस्तू आहे ती तुळशीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय आपण करणार आहोत याबद्दलची सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा जर नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवसभरात कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळी जेव्हा तुम्हाला तुमच्या वेळेनुसार शक्य होईल तुम्ही ही एक वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे. आपल्या हिंदू धर्मात तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते आणि शुभ मानली जाते. तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसोबतच देवी लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की जर आपण या दिवशी लक्ष्मीची पूजा केली तर भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात. ज्या प्रकारे देवी लक्ष्मीला भगवान विष्णूंची पूजा किंवा सेवा प्रिय आहे, तसंच भगवान विष्णूंना देखील लक्ष्मीजींची सेवा अतिशय प्रिय आहे. आणि म्हणूनच आषाढी एकादशीला ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरात नेहमी सुख, समृद्धी आणि शांतता नांदेल. तसेच हा उपाय केल्याने घरात देवी लक्ष्मी वास करेल, घरामध्ये धनधान्याची वृद्धी होईल. तसेच हा उपाय घरात केल्याने घरात जी काही नकारात्मकता आहे तरीही ती देखील नष्ट होईल आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तसेच बघा, घरातील सर्व आर्थिक अडचणी असतील त्या दूर होण्यास मदत होईल. जर पैशाच्या आर्थिक अडचणी सतत येत असतील, तुम्ही भरपूर कष्ट मेहनत करता परंतु तुमच्या कष्टाला मेहनतीला योग्य फळ मिळत नसेल, म्हणून तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा बघा तुमच्यावरती खूप सारं कर्ज असेल, मग ते घराचं असो, गाडीचं असो किंवा मग जमिनीचं कर्ज असो, तर घरामध्ये गरिबी असेल तर हा उपाय तुम्ही आषाढी एकादशीला जरूर करा. आषाढी एकादशीला हा उपाय केला तर घरातील दरिद्री गरिबीता निघून जाते आणि देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, त्यानंतर स्वच्छ कपडे पिवळ्या किंवा लाल रंगाची क घालायचे आहेत. त्यानंतर बघा, हे कपडे का घालायची तर माता लक्ष्मीचा लाल रंग आवडता आहे आणि भगवान श्री हरिविष्णूंचा पिवळा रंग आवडता आहे, म्हणून ही कपडे परिधान केले तर आपल्याला शुभफळ प्राप्त होते. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची. भगवान विष्णूंची, विठ्ठलांची किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर यामध्ये तुळशीची पाने जी आहेत ती पाण्यामध्ये टाकून त्यावरती अभिषेक करायचा. त्यानंतर मूर्तीसमोर तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, फुलं अर्पण करायची, तुळशीपत्र अर्पण करायची, धूप दीप ओवाळून घ्यायचा, वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. जेव्हा तुम्ही भगवंताला प्रसन्न करता आणि नंतर काही उपाय करता तर देवाचे आशीर्वाद या उपायाला लाभत असतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुळशीपाशी स्वच्छता करून घ्यायची आहे. तुळशीपाशी काही घाण पडली असेल, चप्पल असेल तर अस्वच्छता असेल तर या दिवशी स्वच्छ केलं नाही तर ती नकारात्मक ऊर्जा तिथं आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला उपाय करण्या अगोदर तुळशीपाशील जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात घालायची आहे. एका प्लेटमध्ये अक्षदा वाहून त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तो त्याच्यावरती ठेवायचा आहे. आणि त्यानंतर बघा, तुम्हाला एक ते दोन चमचा ऊसाचा रस घ्यायचा आहे आणि यानंतर या वस्तू सर्व घेऊन तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा तुळशीपाशी प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुळशीच्या कुंडीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत, धूप दीप ओवाळून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्या उजव्या हाताने ऊसाचा रस जो आहे तो तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचा आहे. आता हा रस अर्पण करत असताना एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की आपला स्पर्श हा तुळशीला होणार नाही. अगदी हळूवारपणे तुम्ही ह्या तुळशीच्या बुंद्याला अर्पण करायचे आहे, कारण या दिवशी जी तुळशी माता असते ती भगवान श्री हरी विष्णूंसाठी व्रत करत असते आणि आपल्यामुळे तिच्या व्रतामध्ये काही विघ्न यायला नको म्हणून आपल्याला तुळशी मातेला स्पर्श न करता रस तुळशी मातेला अर्पण करायचा. आता असं म्हटलं जातं की एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये, त्यानंतर स्पर्श करू नये, परंतु काही अशा गोष्टी आहेत की या दिवशी आपण ज्या केल्या किंवा अर्पण केल्या काही वस्तू असतील तर त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्यामुळे आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. आता बघा, जर उसाचा रस आपण जर तुळशी मातेला आषाढी एकादशीला अर्पण केला तर आपल्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळू शकतो आणि आपल्या त्यांच्या जो व्रत असतं त्याच्यामध्ये देखील तुळशी मातेच्या अडथळा येत नाही. आता बघा, आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची आणि तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या. मी नेहमी सांगते, आपण जर शहरी भागात असाल, तुळशीला प्रदक्षिणा करणे शक्य नसेल तर स्वतःभोवती तुम्ही अकरा प्रदक्षिणा करा आणि प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे ती हात जोडून व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये बघा, जर सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, एकमेकांचं अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेलं तर त्यांची रूपांतर भांडणात होत असते, तर या दिवशी स्त्रियांनी तुळशीला सौभाग्यवतीच्या वस्तू अर्पण करायच्या. त्यामुळे लाल वस्त्र, दोन हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू हे आवर्जून तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. असं म्हटलं जातं की सौभाग्यवती स्त्रियांनी या वस्तू माता तुळशीला अर्पण केल्या तर पतीपत्नीमध्ये जे काही अडचणी आहेत, जी काही संकटं आहेत तर ती दूर होतात आणि त्या दोघांमध्ये प्रेमाचं नातं निर्माण होते. तर हा एक उपाय देखील तुमच्या आयुष्यात अशा समस्या असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा. माहिती जर तुम्हाला म आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी, परिवारासोबत शेअर करा, यांना पण त्या माहितीचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.